मंडळी, 2014 साली मोदी सत्तेत आल्यानंतर त्यांनी स्वदेशीचा नारा दिला आणि बघता बघता बाबा रामदेव यांच्या patanjali कंपनीनं कात टाकली. तुफान जाहिरातबाजी करून मार्केट हादरवल्यानंतर काही वर्षातच पतंजलीनं FMCG क्षेत्रात खळबळ माजवली. परिस्थिती अशी होती की 2016 ते 2017 या काळात निव्वळ 10,000 कोटींचा नफा कमवला. ही पतंजलीची ही इतकी ग्रोथ भयान होती की इतर मोठ्या कंपन्या घाबरल्या. बाजारात आपली मक्तेदारी संपत आहे याची त्यांना जाणीव झाली. पण ते पतंजलीचे अच्छे दिन होते तेव्हा सर्वजण त्यावर बोलत होते. जिल्हे तालुके सोडा, काही मोठ्या गावातही लोकांनी patanjali स्टोअरची फ्रँचायझी चालवायला घेतली होती. बाबा रामदेव फक्त योग गुरु नाहीत तर उत्तम बिझनेसमॅन आहेत याची तेव्हा सगळ्यांना खात्री पटू लागली होती. सगळं सुरळीत चालू होतं. स्वदेशीच्या नावाखाली लोक सर्रासपणे पतंजलीच्या वस्तू यूज करायला लागली होती. पण गेल्या काही दिवसात अचानक पतंजलीचे दिवस फिरले. काल तर कोर्टानं रामदेव बाबांच्या patanjali कंपनीवर जबरदस्त ताशेरे ओढले. तुम्ही देशाला धोका दिलाय, कोर्टाचे आदेश असून सुद्धा तुम्ही तुमच्या खोट्या जाहिराती थांबवल्या नाहीत, तुम्ही कोर्टाचा अवमान केलाय आणि सरकार सुद्धा डोळे बंद करून बसलाय. तसंच तुम्ही असं कसं म्हणू शकता की तुमच्याकडे प्रत्येक रोगावरचा इलाज आहे आणि आमची औषधं ही मेडिकलमध्ये मिळणाऱ्या केमिकलयुक्त औषधांपेक्षा चांगली आहेत? अशा शब्दात सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी रामदेव बाबांना खरी खोटी सुनावली आहे. अनवर सुप्रीम कोर्टानं आता बाबा रामदेव यांना patanjali प्रोडक्ट्सच्या जाहिराती करण्यापासून रोखलंय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे patanjali आणि रामदेव बाबा भलतेच अडचणीत आले. पण मग असं काय घडलं patanjali सोबत की बाबा रामदेव यांच्यासह कंपनीचाही डाऊनफॉल सुरू झाला? पतंजलीचे प्रोडक्ट्स खरंच स्वदेशी बनावटीचे होते का? त्यांचे प्रोडक्ट आयुर्वेदिक झाडपाल्यापासून तयार केलेले आणि रसायनविरहित होते का? पतंजलीनं देशाला गंडवलेलं आहे या विरोधकांच्या दाव्यात किती तथ्य आहे, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, तुम्हाला आठवत असेल साधारण 2002 ते 2012 या काळात रोज सकाळी रामदेव बाबा आस्था, संस्कार अशा TV चॅनल्सवर योगा शिकवायचे. हळूहळू त्यांची लोकप्रियता इतकी वाढली की देशाच्या कानाकोपऱ्यातील लोक त्यांच्याकडे येऊ लागले, त्यांच्या समस्या सांगू लागले. त्यावर रामदेव बाबा लोकांना काही शारीरिक व्यायामाचे उपाय तर काही खाद्यपदार्थ विषयक उपाय सुचवू लागले. त्याचसोबत ते लोकांना सांगू लागले की तुमच्या विदेशी जीवनशैलीमुळं किंवा रसायनयुक्त खानपानामुळं तुम्हाला सगळे आजार बळावतायत. ते ऐकून लोक त्यांच्या प्रभावाखाली आले. लोकांच्या मनात मार्केटमध्ये मिळणाऱ्या अनेक प्रॉडक्टबद्दल शंका निर्माण झाली. त्यानंतर आयुर्वेदिक झाडपाल्यापासून तयार केलेली औषधं कशी उपयुक्त आहेत याचाही त्यांनी प्रचार सुरू केला. पुढे जेव्हा patanjali कंपनीमार्फत त्यांनी त्यांचे प्रॉडक्ट बाजारात आणले तेव्हा लोकांची आयुर्वेदिक रसायनरहित प्रॉडक्ट्स घ्यायला झुंबड उडाली. पतंजलीच्या आधी रामदेव बाबा आणि आचार्य बालकृष्ण हे च्यवनप्राश बनवून घरोघरी फ्रीमध्ये द्यायचे. पुढे 2006 सालापर्यंत रामदेव बाबांची प्रसिद्धी वाढली आणि टीव्हीनं त्यांना देशात सेलिब्रिटी म्हणून ओळख दिली. ती गोष्ट लक्षात आल्यावर आचार्य बाळकृष्ण बाबा रामदेव या दोघांनी मिळून पतंजलीची स्थापना केली. तोवर बाबा रामदेव यांच्याकडे लोकांच्या निरनिराळ्या रोगांचा, समस्यांचा डेटा गोळा झाला होता. त्यांनी मग patanjali मार्फत त्या डेटाचा आधार घेऊन त्यांचे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स लॉन्च केले. त्यात साबण, शिकाकाई शॅम्पू, चंदन, मध अशा अनेक वस्तू होत्या. तुमच्याकडच्या अनेक समस्यांवर पतंजलीचे प्रोडक्ट्स हा एकमेव उपाय असं सांगून त्यांनी मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी सुरू केली. त्याचबरोबर रामदेव बाबा यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात त्यांची योग शिबिरं घेऊन त्यांच्या प्रोडक्टची माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवली. आमच्याकडे प्रत्येक रोगावर औषध आहे आणि तेही रसायन विरहित, ही त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी चांगलीच वर्क झाली. तोवर लोकांनाही त्यांच्यावर विश्वास बसू लागला होता. डॉक्टरांना न विचारताच लोक सर्रास पतंजलीची औषधं विकत घेऊ लागली. सगळी मार्केटिंग स्ट्रॅटेजीची कमाल होती. च्यवनप्राश असू द्या, निदान मध, साबण असू द्या, निदान शॅम्पू, अगदी गाईच्या तुपापासून चॉकलेट बिस्किटांपर्यंत फक्त आपलंच प्रोडक्ट कसं बेस्ट आहे आणि त्याची प्राइस इतरांच्या तुलनेत कशी कमी आहे हे रामदेव बाबा स्वतः जाहिरातीत येऊन सांगत होते. हळूहळू पतंजलीनं घरात लागणाऱ्या सर्वच गोष्टी मॅन्युफॅक्चरिंग करायला सुरुवात केली. म्हणजे अगदी सकाळी उठल्यावर लागणाऱ्या टूथपेस्ट पासून ते गव्हाच्या पिठापर्यंत सगळं काही. जबरदस्त मार्केटिंग स्ट्रॅटजीच्या जोरावर पतंजलीनं सगळं मार्केट काबीज केलं. 2012 साली बाबा रामदेव यांनी स्वदेशी चळवळ चालू केली. त्या चळवळीतून त्यांनी काँग्रेस सरकार कसं विदेशी गोष्टींना तुमच्यावर लादतंय हे सांगून सरकारवर टीकेची झोड उठवली. तसंच आपले सगळे प्रोडक्ट हे स्वदेशी आहेत आणि देशाला सध्या स्वदेशी वस्तू वापरण्याची गरज आहे, जेणेकरून भारताचा पैसा भारतातच राहील, ही गोष्ट सुद्धा त्यांनी लोकांच्या मनात बिंबवायला सुरुवात केली. त्याच काळात अण्णा हजारेंनी दिल्लीत जंतर मंतरवर लोकपाल बिल लागू व्हावं म्हणून उपोषण चालू केलं होतं. रामदेव बाबा यांनी त्या उपोषणादरम्यान अण्णा हजारेंची भेट घेतली आणि त्यानंतर विदेशी विरुद्ध स्वदेशी अशी एक सुप्त लढाई देशात सुरू झाली. 2012 साली पतंजलीचं उत्पन्न जवळपास 800 करोड एवढं होतं. सगळं सुरळीत चालू होतं. patanjali हळूहळू इंडियन मार्केट काबीज करत होती. पतंजलीमध्ये माणसाला लागणारी प्रत्येक गोष्ट मिळू लागली होती. पुढे त्यावर सोने पे सुहागा म्हणून देशात राष्ट्रवादाचा पुरस्कार करणारं मोदी सरकार आलं आणि रामदेव बाबांच्या पतंजलीनं एकदम मार्केटमध्ये उसळी मारली. मोदींनी स्वदेशीचा केलेला पुरस्कार बाबा रामदेव यांच्या पथ्यावर पडला आणि पतंजलीची चांदी झाली. बड्या बड्या कंपन्यांशी टक्कर घेऊन त्यांच्यावर टीका करून फक्त पतंजलीच कसं लोकांना उत्तम सेवा वस्तू पुरवतं हे दाखवायला सुरुवात केली. दरम्यान एका बाजूला याचा पतंजलीला मोठ्या प्रमाणावर फायदाही झाला.
वार्षिक 5,000 कोटी, 10,000 कोटी असा पतंजलीचा आलेख वाढतच राहिला. पण त्याच काळात मार्केटवर असणारी एकट्या पतंजलीची मोनोपॉली इतर कंपन्यांना खटकू लागली. त्यातूनच 2016 सालापर्यंत पतंजलीवर फसव्या जाहिरातबाजीच्या जवळपास 33 तक्रारी दाखल होत्या. तक्रारीचा ओघ वाढल्यानंतर हळूहळू पतंजलीच्या प्रोडक्टची लॅबमध्ये चाचणी केली जाऊ लागली. त्या चाचण्यांचे रिपोर्ट्स कोर्टात सादर केले गेले. 2020 साली आलेल्या इंडिया टुडेच्या एका रिपोर्ट्सनुसार पतंजलीनं त्यांच्या आयुर्वेदिक प्रोडक्ट्सबद्दल जे दावे केले होते त्यात तफावत आढळून आली होती. म्हणजे आयुर्वेदिकच्या नावाखाली काही रासायनिक प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आणल्याचा आरोप पतंजलीवर ठेवण्यात आला होता. सगळ्यात पहिल्यांदा निशाण्यावर आलेलं प्रोडक्ट होतं पतंजलीचा मध. बाबा रामदेव यांनी असंख्य वेळा टीव्हीवर येऊन डाबर या नामांकित मधाच्या ब्रँडवर टीका केली होती. 2020 साली Centre for Science and Environment या संस्थेनं भारतीय बाजारपेठेत विकल्या जाणाऱ्या काही फेमस आयुर्वेदिक कंपन्यांच्या मधाची तपासणी केली. धक्कादायक म्हणजे त्यापैकी डाबर आणि patanjali सहित एकूण 13 कंपन्यांच्या मधात मोठ्या प्रमाणात भेसळ असल्याचा रिपोर्ट CSEने दिला होता. त्या सगळ्या ब्रँडचे मध हे गुणवत्तेची चाचणी करण्यासाठी सुवर्ण मानक मानल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या चाचणीत अपयशी ठरले होते. त्या तपासणीचे निष्कर्ष नाकारणारे विधान केवळ डाबरनेच केलं होतं. मधात साखरेच्या पाकाची भेसळ आढळून आली होती असा CSE संस्थेचा दावा होता. त्यानंतर काही काळ पतंजलीकडून मधाची विक्री थांबवण्यात आल्याच्या चर्चा होत्या, पण हल्ली पतंजलीचा मध बाजारात उपलब्ध असलेला दिसतो. पण तो मध गुणवत्ता चाचणीच्या कसोटीवर खरा उतरतो की नाही याचं स्पष्टीकरण तुम्ही पतंजलीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन मिळवू शकता. मध्यंतरी पतंजलीच्या दंतकांती टूथपेस्टबद्दलही असाच रिपोर्ट समोर आला होता की ती टूथपेस्ट पूर्णतः आयुर्वेदिक नाही. त्यात 10,000 मिलीग्रॅम मागे फक्त 155 मिलीग्रॅम आयुर्वेदिक पदार्थ आहेत असा त्यांच्यावर आरोप होता. शाशा जैन नावाच्या एका वकील महिलेनं पतंजलीच्या टूथपेस्टवर केस केली होती. त्या महिला वकिलांनी असा दावा केला होता की ते आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या प्रमाणात पतंजलीचे सगळे प्रॉडक्ट वापरत होते. बऱ्याच दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यात काही असे पदार्थ आहेत जे माशापासून बनवलेले आहेत आणि तरीही त्यावर शुद्ध शाकाहारी असल्याचं ग्रीन मार्क आहे. ग्रीन मार्क आहे आणि तरीही मांसाहारी गोष्टीचा वापर केल्यामुळं आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्यानंतर पतंजलीनं त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर पतंजलीची टूथपेस्ट कशी हर्बलयुक्त आहे याचं स्पष्टीकरण दिलं होतं. अशाच प्रकारे इतर वस्तूंबद्दल पतंजलीने वेबसाईटवर दावे केलेले होते, ज्यामुळं आजही त्यांच्या वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. हा, पण पतंजलीनं त्यांच्या टूथपेस्टबद्दल जो दावा केला होता की यामुळं तुमच्या हिरड्या दुखायच्या थांबतील, दात दुखायचे थांबतील, त्यामुळे ही कंपनी गोत्यात आलेली होती. तीच गत झाली होती 2017 साली पतंजलीच्या आवळ्या ज्यूसची, तर 2022 मध्ये शुद्ध तुपाची. 2017 साली कोलकात्याच्या सेंट्रल फूड लॅबोरेटरीमध्ये झालेल्या एका परीक्षणातून असं दिसून आलं होतं की तो ज्यूस पिण्यायोग्य नाही आणि रोज घेतल्यास शरीराला अपायकारक आहे. त्या रिपोर्टनंतर सगळ्यात पहिल्यांदा इंडियन आर्मीच्या सगळ्या कॅन्टीनमधून ज्यूसला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. त्यानंतर पतंजलीनं त्या ज्यूसचं प्रोडक्शन थांबवलं होतं. 2022 साली CNBC TV18 या वृत्तसंस्थेनं दिलेल्या बातमीनुसार अन्न सुरक्षा विभागानं केलेल्या चाचणीत पतंजलीचं शुद्ध गाय तूप अन्न सुरक्षा मानकांची पूर्तता करण्यात अयशस्वी ठरल्याचा रिपोर्ट समोर आला होता. पण बाबा रामदेव यांनी हा माझ्या कंपनीला बदनाम करण्याचा डाव आहे असं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. पुढं त्या आरोपांचं काय झालं माहिती नाही. सध्या patanjali अडचणीत यायचं कारण म्हणजे त्यांनी त्यांच्या औषधांबाबत केलेले वेगवेगळे दावे. कोरोनाच्या भयंकर काळात बाबा रामदेव यांनी आपण कोरोनावर कोरोनिल नावाचं औषध काढलंय आणि हे WHOने सुद्धा मान्य केलंय असा दावा केला होता. एवढंच नाही तर डॉक्टरांवरही टीका केली होती. पण नंतर भारतीय मेडिकल काउन्सिलनं स्पष्ट केलं की आम्ही त्या औषधाला परवानगी दिली नाही, तसंच ह्या औषधाची कोणतीही टेस्टिंग झाली नाही. त्यानंतर रामदेव बाबा यांनी आपलं स्टेटमेंट बदलून हे इम्युनिटी वाढवणारं औषध आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर 2022 मध्ये भारतीय मेडिकल काउन्सिलनं पतंजलीच्या डायबिटीज, ब्लड प्रेशर यांसारख्या रोगांवर दिल्या जाणाऱ्या 5 औषधांवर बंदी आणली होती. द हिंदूनं दिलेल्या रिपोर्टनुसार patanjali फार्मसीच्या दिव्य मधुग्रित, दिव्या आयग्रित गोल्ड, दिव्या थायरोग्रिट, दिव्या बीपी ग्रिट आणि दिव्या लिपिडोमचे उत्पादन तात्काळ थांबवण्यास सांगितलं होतं. इंडियन मेडिकल काउन्सिलच्या म्हणण्यानुसार त्या औषधांना कोणताही शास्त्रीय आधार नव्हता. शिवाय ती औषधं संबंधित रोगांवर चालतील की नाही याचीही गॅरंटी नव्हती. शिवाय ती औषधं पतंजलीची लॅब सोडली तर कुठेही टेस्ट झालेली नाही आहेत, त्यामुळे आम्ही त्याला मान्यता देऊ शकत नाही असं भारतीय मेडिकल काउन्सिलनं सांगितलं होतं. दुसरं एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे 2015 साली जेव्हा नेस्ले कंपनीच्या मॅगी नूडल्सवर त्यात शिसे असल्याचा गंभीर आरोप झाला होता, त्यानंतर भारतात मॅगीचं उत्पादन बंद करण्यात आलं होतं आणि त्यानंतर तात्काळ बाबा रामदेव यांच्या पतंजलीनं आटा नूडल्स इंडियन मार्केटमध्ये आणलं होतं. आता तो फक्त योगायोग होता की फुल प्रूफ प्लॅनिंग हा तपासाचा विषय, पण नंतर नेस्लेवरील आरोपांमध्ये काही तथ्य नसल्याचं समोर आलं आणि आज नेस्ले मॅगी भारतातला सर्वात टॉपचा नूडल्स ब्रँड आहे. दरम्यान इतका सगळा भोंगळ कारभार सुरू असताना मात्र भारत सरकारनं पतंजलीच्या कारभाराकडे साफ दुर्लक्ष केलं असेही ताशेरे आता कोर्टानं ओढलेले आहेत. सरकारकडून कोणतीही कारवाई झाली नाही आणि त्यामुळं रामदेव बाबांनी कसलीही मुलाहिजा न बाळगता अनेकदा मोठमोठ्या कंपन्यांवर वाईट टीका केली. त्यामुळे त्या कंपन्यांनी पतंजलीवर केस केली होती. साधारण 3 महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं पतंजलीला हे असलं ब्रँडिंग थांबवा असे आदेश दिले होते. आदेश देऊनही रामदेव बाबांनी त्याकडे साफ दुर्लक्ष केलं असं सुप्रीम कोर्टानं काल सुनावलंय. आता तर कोर्टानं त्यांच्या सगळ्या प्रकारच्या जाहिरातींवर बंदी आणली आहे. तर असा सगळा कुटाणा आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, सुप्रीम कोर्टाच्या कारवाईनंतर patanjali त्यांच्या प्रोडक्टमध्ये काही चेंजेस करेल का? पतंजलीवरची कारवाई रामदेव बाबांना किती महाग पडणार? सुप्रीम कोर्टानं लावलेल्या जाहिरातीच्या बंधनाला ते कसं हँडल करतील? आजवर तुम्ही पतंजलीचे कोणकोणते प्रोडक्ट्स वापरलेत आणि त्याचा तुमचा वैयक्तिक आलेला रिझल्ट कसा आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.